खबर चोवीस तासमध्ये मी दिनेश पाचघरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण अपघाताची महत्त्वाची अपडेट. ठाणे मुंबई नाशिक महामार्गावर शहापूर तालुक्यातील गोटेघरजवळ एक विचित्र अपघात झाला. तीन जण ठार झाले आहेत तर चौदा जण हे जखमी झालेले आहेत. हा मुंबई लेनवर अ, गोठेघरजवळ झाला. पाच वाहनांची धडक होऊन विचित्र अपघात झाला. अपघातामधील अ, मयत वृंदा पियुष पाटील वय वर तीस, तर पियुष गणेश भाई पाटील वय वर्ष तेहतीस, रोहिणी सागर हयालिंगे वय सत्तावीस वर्ष, राहणार कैलासनगर, वाघेरपाडा, मुरबाड रोड, उल्हासनगर या तीन जणांचा या अपघातात मृत्यू झाला आहे, तर चौदा जखमींवर विविध रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघात प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात अपघाताचा गुन्हा नोंद करून पोलिसांनी तपास सुरू केला.
अपघातामध्ये काही जणांची ही प्रकृती चिंताजनक असून यामध्ये जखमी कृतिका पियुष पाटील वय तीन वर्ष, अदान खान वय अठ्ठावीस वर्ष, समीना सय्यद वय पस्तीस वर्ष, माया काळे वय पंचावन्न वर्ष, साई सागर हायलिंगे वय तीन वर्ष, मचिंद्र हायलिंगे वय बावन्न वर्ष, परी सागर हायलिंगे वय पाच वर्ष, रेहमान इनामदार रेहमान इनामदार वय बत्तीस वर्ष, शिफा सय्यद वय चौतीस वर्ष, सय्यद शाकीर वय आठ अडतीस वर्ष, अरुणभाई हायलिंगे वय चाळीस वर्ष, देवीदास बाफना वय बावन्न वर्ष, अनिल गुप्ता वय तीन वर्ष, किशोरकुमार पाटील वय पन्नास वर्ष, मुकेश बापना वय पंचेचाळीस वर्ष हे सर्व जखमी झाले. त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. अपघाताचा तपास शहापूर पोलीस हे करत आहेत.